नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे गुलाबदादा जानकीला घेण्यासाठी आलेला आहे आणि जानकी रोडवरती थांबलेली आहे आणि ती गुलाबदादाला आवाज देते गुलाबदादा असं म्हणून. तर गुलाबने ऐकल्यानंतर त्याला गाडी थांबवायचं कळत नाही आणि ब्रेक लावायला जाताना त्याचा जोरात ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो एका झाडाला जाऊन चांगलीच धडक घेताना आपल्याला दिसणार आहे. तर इथे जानकी लगेच त्याला गुलाबदादा म्हणून ओरडते आणि तिला खूप घाबरल्यासारखं होतं. तर ऐश्वर्याला वेळोवेळी खबर देण्यासाठी आजी मात्र सज्ज असते. तर आजी ऐश्वर्याला सांगत असते की काही नाही गं, त्या विक्रांत आणि शर्वरीचे रिपोर्ट्स आलेले आहेत, यावरती काय झालं आहे मग असं ऐश्वर्या म्हणाल्यानंतर आजी तिला सांगते की विक्रांतच्या बाजूने रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत, म्हणजे विक्रांतमध्ये जरा दोष आहे. यावरती ऐश्वर्या लगेच म्हणते तर हीच तर वेळ आहे ना आजी, ती आपल्याला शरुताईंना आपल्याकडे खेचून घ्यायचं आहे, मला शरुताईंना सगळ्यांपासून दूर करायचं आहे, त्या जानकीला मला आता दाखवून द्यायचं आहे की मी काय चीज आहे. असंच एक एक करून आपण तिच्या सगळी जवळची माणसं आपल्या साईड करून घेऊ आणि तिला आपला इंगा दाखवू, अशा प्रकारे ऐश्वर्या तिथे आजीला म्हणत असते. ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस होईल का? तर इकडे पाहायला मिळेल की ऋषिकेशचा सौमित्रबद्दल खूप मोठा गैरसमज झालेला आहे. सौमित्रच बॉस आहे असं त्याला वाटत आहे.